पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार शुभ काळ. Ya Rashinch आयुष्य उजळवणार स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या स्वामीकृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी आयुष्य इतकं शांत दिसतं की वाटतं आता काहीच बदलणार नाही, पण अचानक एक क्षण येतो जो सगळं पालटून टाकतो. पंधरा नोव्हेंबरनंतर असाच एक क्षण येतोय. स्वामी समर्थांच्या कृपेने काही राशींचं आयुष्य नव्याने उजळणार आहे. तुमची रास त्यात आहे का? वाचा शेवटपर्यंत, कारण शेवटी असा संदेश आहे की डोळे पाणवतील आणि मन थेट स्वामींच्या चरणी जाईल. पंधरा नोव्हेंबर हा दिवस साधा नाही. ही एकादशी संपल्यावर सुरू होतो तो काळ भाग्याचा, नव्या अध्यायाचा आरंभ. स्वामी समर्थच स्वतः म्हणतात, ज्याचं मन श्रद्धेने माझ्याकडे झुकतं त्याच्या नशिबावर मी स्वतः हात ठेवतो. या दिवशी ग्रहांचा सुंदर संयोग तयार होतो. चंद्र, गुरु आणि शुक्राचा त्रिग्रही योग. हा योग धन, शांती आणि आनंदाचं प्रतीक आहे आणि याच योगामुळे काही राशींवर स्वामींचं विशेष आशीर्वाद वर्षणार आहे. मेष रास, नवसुरुवात, नव्या प्रकाशाची वेळ. मेष राशीच्या लोकांनो, गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही संघर्ष, तणाव आणि मानसिक अस्थिरतेत होतात. पण आता स्वामी समर्थांच्या कृपेने तो काळ संपतोय. पंधरा नोव्हेंबरपासून तुमचं नशीब नव्या दिशेने फिरू लागेल. अडकलेले कामं पूर्ण होतील. ज्यावर विश्वासच उरला नव्हता ती स्वामींच्या कृपेने पुन्हा जुळतील. ज्याचं मन खंबीर त्याच्यावर संकट टिकत नाही. ही वाक्य मेष राशीवाल्यांसाठी जणू आशीर्वाद ठरणार आहेत. पैशाचं भाग्य उघडेल, करिअरमध्ये नवीन संधी येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाला शांती मिळेल. स्वामींचं नाव रोज सकाळी उच्चारा, ओम श्री स्वामी समर्थ, आणि पहा दिवसागणिक तुमचं जीवन बदलताना. कर्करास, भावनिक जखमा बऱ्या होणार आणि आत्मविश्वास परत येणार. कर्कराशीचे लोक भावनाशील असतात आणि अलीकडे तुम्ही मनाने खूप काही सहन केलंय, पण स्वामी समर्थांच्या कृपेने पंधरा नोव्हेंबरपासून तुमचं मन पुन्हा उजळणार आहे. तुमचं घर, कुटुंब आणि मन या तिन्ही ठिकाणी शांततेचा प्रकाश पसरू लागेल. पूर्वी जिथे ताण, गैरसमज आणि निराशा होती, तिथे आता प्रेम आणि समाधान फुलेल. स्वामींचं वरदान मिळालं म्हणजे ते तुमच्या प्रत्येक अश्रूला अर्थ देतात. पंधरा नोव्हेंबर नंतरच्या सात दिवसात एक अशी घटना घडेल की तुम्हाला जाणवेल की स्वामी खरंच माझ्यासोबत आहेत. कन्यारास, यश, प्रतिष्ठा आणि नवभाग्य. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ चमत्कारिक ठरणार आहे. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांचा आता फळ मिळणार आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्यासमोर तुम्ही आता उजळून दिसाल. स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न आहेत, कारण तुम्ही संयमाने वाट पाहिली. आता त्या संयमाचं सोनं होणार आहे. तुमचं नशीब आर्थिकदृष्ट्या प्रचंड मजबूत होईल. नवीन व्यवसाय, नोकरीत पदोन्नती किंवा मोठा आर्थिक लाभ यांपैकी काहीतरी विशेष घडणार आहे.
जो प्रयत्न करतो त्याचं नशीब मी स्वतः लिहितो. हे वाक्य कन्या राशीसाठी या काळात सत्य ठरणार आहे. धनुरास, अध्यात्म आणि कृपेचा संगम. धनुराश म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि अध्यात्म. पंधरा नोव्हेंबर नंतर तुमचं मन अजून अधिक शांत होईल आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव तुम्हाला थेट जाणवेल. तुमचं आयुष्य जणू नव्या प्रकाशाने झळाळून उठेल. काहींना स्वप्नातही स्वामींचा साक्षात्कार होऊ शकतो. त्यांच्या रूपातून मिळणारा संदेश म्हणजे, घाबरू नको, काळा ढाक गेला आहे, आता तुझं आकाश निर्मळ आहे. या काळात तुमच्या आयुष्यात एक सुंदर घटना घडेल, जी तुम्हाला भावनिकरित्या गुंतवून ठेवेल. ती स्वामींच्या कृपेचं चिन्ह असेल आणि तुमचं आयुष्य कायमचं बदलून जाईल. मीन रास, अमृताचा वर्षाव आणि नवसुखाचं दार. मीन राशीवर स्वामी समर्थांचा विशेष आशीर्वाद असणार आहे. जी माणसं दीर्घकाळ दुःखात होती त्यांचं आसू परत येणार आहे. पंधरा नोव्हेंबर नंतरच्या दिवसात तुमचं मन अचानक हलकं, मुक्त आणि आनंदी होईल. तुमच्या मनात जो प्रश्न आहे त्याचं उत्तर स्वामी स्वतः देतील, कधी संकेताने, कधी स्वप्नातून, कधी एखाद्या माणसाच्या शब्दातून. हा काळ तुमच्यासाठी भावनिक आणि आध्यात्मिक परिवर्तनाचा आहे. जेव्हा तू रडतोस तेव्हा मी तुझ्या मागे उभा असतो, ही ओळ मीन राशीवाल्यांनी मनात कोरून ठेवावी. पंधरा नोव्हेंबरचा दिव्य योग, नवजीवन, नवभाग्य. या दिवशी सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत मनात फक्त एकच भावना ठेवा, श्रद्धा. स्वामी समर्थांचं नाव जपा आणि घरात दीप लावा. तो दीप केवळ तेलाचा नसतो, तो तुमच्या आशेचा प्रकाश असतो. ह्या एका दिवशी केलेली प्रार्थना पुढील सहा महिन्यांचं नशीब उजळवू शकते. फक्त मनापासून म्हणा, स्वामी समर्थ, माझं नशीब तुझ्या चरणी ठेवतो. जो विश्वास ठेवतो त्याचं आयुष्य मी स्वतः उजळवतो. पंधरा नोव्हेंबरपासून हा संदेश प्रत्येक भक्तासाठी सत्य ठरणार आहे. या काळात नवा आत्मविश्वास, नवं भाग्य आणि नवं समाधान तुम्हाला अनुभवायला मिळेल. स्वामींची कृपा म्हणजे केवळ चमत्कार नाही, तर अंतर्मनाचा बदल आहे. कधीकधी आपण फक्त एक वाक्य ऐकतो आणि संपूर्ण आयुष्य बदलतं. आज तुम्ही हे वाचलत म्हणजे स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे. जर या लेखाने मनाला स्पर्श केला असेल तर कॉमेंटमध्ये नक्की लिहा, जय जय स्वामी समर्थ. कारण हे शब्द टाईप करणं म्हणजे स्वामींना एक नम्र नमन करणं आहे. स्वामी समर्थ तुमचं आयुष्य उजळं होत. जय जय स्वामी समर्थ. अशीच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.